हा.
जा की उरक.
पिले पिले पिल्या पिल्या पिले पिल्या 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 पिल्या.
<laughs> दिदे. निघ निघ ना बाहेर, चल बाहेर बाहेर निघ. हा जा, थांबायचं नाही इथं. गेलं. फुगली तो बी फुगली का? <laughs> मित्रांनो, हिच्या कानाखाली एक सनकेने अशी अशी वाजवून दिली म्हणून फुगली आता. <laughs> काय चाललंय तुझं? का बर, काय कमी पडलं? हो ऐ,
पडलं काहीतरी.
काय कमी पडलं तुला? काय कमी पडलं? डोकं आपटाय होय रे.
पडलं काहीतरी.
बर मग आपट, मग जोरात आपट. का काय होतंय? ऐ ऐ येडा, येड लागले आज बाळाला. आली का तू? ऐ पोरे, आली का तू?
आले.
का बर?
आले.
का आली?
आले.
का आली तू? तू डोकं आपटू नको, जा बाहेर तू. जा जा, निघ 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 बाहेर. उठ, उठून बस.
पाया पडकी, पाया पडकी दादी.
उठ, उठ.
भाकरी बांधाय फडकी ठेवलेली हे बघ, गॅस पुसाय घेतली. आज घेतले का ते? किती दिवस झाले?
लागली का? लागलं बाबा.
तू आली का परत?
बाबा लागलं आले बाबा.
का आली?
बाबा आय लागलं.
बरं असू दे.
लागलं चला काढलं नाही दुखत होतं काढलं आता नाही दुखायचं बरं झालं दुखायचं.
ए ए पारधीन,
पाणी
ही बाबा पारधीन.
बरं पाणी पाणी.
काय काय ते अवतार हा.
मानले का?
ए पोरे दिदे, आली का तू?
पाणी बनाये काय काय काय.
हा जा तिकडे जाऊन पाणी पी.
लावलं मशीन आली त्यांच्या दारात. दवाखाना करा म्हणले ती करत नाही. नुसतं काम कुत्र्याला काम. काका काकी दादा मामा मामी.
भाऊ झाला भाऊ. ए जा आवर पटकीन जा, उशीर होतो. ए पोरा उठ, मशनी बसला उठ.
बघले तू.
जा जा जा. थांबा आता ह्याला तर उठतो का नाही तिथला? तू बी चल बाहेर.
कुठला?
तिथे हो इकडं माग तू बी.
मम्मी कुठला? कुठला मामीचा?
तू बी इकडं हो. चला निघा बाहेर.